धाराशिव किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे धाराशिव स्पेशल मटनची रस्सा भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग साहित्य पाहूया. अद्रक, कोथिंबीर, लसूण पेस्ट घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे, मीठ आपल्या चवीनुसार घ्यायचं. 2 टोमॅटो कापून घेतलेले आहेत, 2 कांदे कापून घेतलेले आहेत मोठे. हे फोडणीसाठी साहित्य आहे. आणि वाटणाचं साहित्य पाहूया. कांदा, टोमॅटो भाजून घेतलेले आहेत, खोबरं भाजून घेतलेलं आहे, लसूण, कोथिंबीर, तीळ घेतलेले आहेत भाजून, धने, हे सगळं आपण मिक्सरवर बारीक करणार आहोत. आणि 1 किलो मटण घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. 2 चमचे तेल टाकलेलं आहे. आता कापलेला कांदा टाकत आहे. कांदा चांगला लाल झाला की आता टोमॅटो टाकून घेणार आहोत. 2 टोमॅटो कापून टाकलेले आहेत. अद्रक, कोथिंबीर, लसूण पेस्ट टाकणार आहे. 1 चमचा हळद. हे सगळं साहित्य चांगलं आपण परतून घेऊया. आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे. ह्या प्रकारे सगळं साहित्य परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये टाकणार आहे मी स्वच्छ धुतलेलं मटण. एक 5 मिनिटं मी असंच परतून घेणार आहे आणि त्याच्यानंतर गरम पाणी टाकणार आहे. 5 मिनिटं मटण चांगलं परतून घेतलेलं आहे मी. आता ह्याच्यामध्ये अर्धा तांब्या गरम पाणी टाकणार आहे. 5 शिट्ट्या करणार आहे. 5 शिट्ट्या झाल्या की आपलं मटण छान शिजतं.
बघू शकताय, मटण आपलं चांगलं शिजलेलं आहे. आता मी भाजीला फोडणी देते. 2 चमचे मोठे तेल टाकत आहे मी. मस्त खमंग अशी आपण आता मटणची भाजी बनवणार आहोत. तेल गरम झालं की टाकणार आहे हा वाटलेला मसाला. 2 मोठे चमचे काळं तिखट घेतलेला आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट. थोडीशी हळद, आपल्या चवीनुसार मीठ. आता मसाला छान असा परतून घेणार आहे मी. तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला आपला छान परतलेला आहे, तेल सुटायला लागलेलं आहे मसाल्याला आपल्या, बघू शकताय. धाराशिवचं मटण महाराष्ट्रात खूप प्रसिद्ध आहे. खायला चवदार खमंग भाजी लागते धाराशिवच्या मटणची. आज आपण खमंग अशी भाजी बनवणार आहोत मस्त गावरान पद्धतीनं. आपल्या मसाल्याने तेल सोडलेलं आहे, बघू शकताय. आता मी टाकणार आहे शिजलेलं मटण. मस्त खळखळून अशी उकळी येऊ द्यायची आणि 5 मिनिटं बारीक गॅसवर ठेवायचे. भाजीला आपल्या छान अशी उकळी आलेली आहे, बघू शकताय. भाजीला तर्री पण भरपूर आलेली आहे. आता वरून टाकणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. बघू शकताय, मस्त अशी आपली खमंग मटणची भाजी तयार झालेली आहे. मस्त खमंग झणझणीत अशी आपली मटणची भाजी तयार झालेली आहे, गावाकडच्या पद्धतीने बनवलेली. आता मी बनवणार आहे गरम गरम मस्त अशा खमंग भाकरी. लगेच आपण मस्त अशा गरम गरम ज्वारीच्या भाकरी करून घेऊया.
आपला तवा गरम झालेला आहे, तर मी भाकर टाकते तव्यावर. बघू शकताय, मस्त अशी भाकर झालेली आहे आपली. आमच्यात अशाच मोठमोठ्या भाकरी बनवतात. बघू शकताय, मस्त अशी आपली भाकरी तयार झालेली आहे. आता अशी खरपूस शेकून घेऊया. खालची साईड चांगली शेकून घ्यायची आणि मग पलटी करायची, म्हणजे आपली भाकर छान फुगते. बघू शकताय आपली भाकर कशी टम फुगलेली आहे. या पद्धतीने भाकरी आपल्या करून घ्यायच्या सगळ्या. आता पीठ छान मळले की भाकर छान फुगते. बघू शकताय, मस्त अशी फुगलेली भाकर आहे आपली. आता छान चौकून शेकून घेणार आहे मी. भाकरीच्या कडा वगैरे छान अशा शेकायच्या. बघू शकताय, मस्त अशी आपली भाकरी तयार झालेली आहे. तयार झालेली आहे आपली धाराशिव स्पेशल मटनची रस्सा भाजी. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.